बोला मायाक्काच्या नावानं चांग भलं. इकडं आलो.
दुधनाईला गेलो, हातपाय धुतलं, पाणी भरलं आणि येऊन बघा पोळ्या, स्वयंपाक, भात, निवद सगळं झालेलं आहे.
हा.
पुरणपोळी स्वयंपाक केलाय. थोडे काही एवढीशी आपली डाळ घातली घालायची मग.
आता तुम्ही एक मिनिट बघा, ह्या ताई कशा माझ्याकडे पळत आल्या तर. तिने मेकअप केलेला होता. हा, तुमच्यासाठी तयार ठेवलीत नरम गुलाबी गाल. त्या व्हिडिओपासून मी तुला फॉलो करतोय, म्हणजे तो व्हिडिओ माझ्याकडे आलता तिच्यावाला. काय बरोबर ना?
वाटलं होतं तुम्ही याल आणि तुम्ही आलेच.
क्या बात, क्या बात. तर आता आम्ही सगळे कर्नाटकमध्ये कृष्णामाईच्या नदीच्या काठावर पोहोचलो आणि इथं अशी आंघोळीची सोय केलेली होती.
ते त्यांची काहीतरी किरकिर चालू आहे, भांडणं खेळते ती. करंड्या लाडीचे चांगले, शुभू बिरूचे चांगले, कृष्णा कोयनाचे
चांग भलं. आणि ही बघा, अशा प्रकारे कृष्णामाईच्या नदीच्या काठावर पूजा केली.
चांगले, शुभू बिरूचे चांगले, कृष्णा कोयनाचे चांगले.
तर आम्ही संध्याकाळच्या 3-4 वाजता मायाक्काचं दर्शन केलं. चांग भला. तर मित्रांनो, आता आम्ही मायाक्का देवीचं दर्शन घेतलं माईचं, आणि आता आम्ही आलोय पाची डेऱ्यामध्ये. आणि मी एकटाच नाही बरं का, भाऊजीन ते पाठी मग नारळ ते खरेदी करते ती. हे बघा, ह्या ठिकाणाला पाची डेऱ्या म्हणते ती. चांग भले, चांग भले. आता बघा, आम्ही नव्या डेऱ्यामध्ये आलोया. तरी 1 वाजता आम्ही कृष्णामाईच्या नदीवर आंघोळ्या केल्या आणि परत किती वाजता, 4 वाजता आपण मंदिरामध्ये 4 वाजता आम्ही दर्शन केले आणि तिथून पुढे आम्ही नाही का इकडं आलो.
दुधनाईला गेलो, हातपाय धुतलं, पाणी भरलं आणि येऊन बघा पोळ्या, स्वयंपाक, भात, निवद सगळं झालेलं आहे.
हा.
पुरणपोळी स्वयंपाक केलाय. थोडे काही एवढीशी आपली डाळ घातली घालायची मग.
हा, सगळा स्वयंपाक केला, निवड देखील. आता परत एकदा आम्हाला पाया पडायला पण जायचंय.
देवाला जायचं.
हा, रथ एकदा फिरला तर आज परत एकदा फिरून यायचंय डबल.
का करायचंय तात्याला? तात्या इकडे या, तात्या पुट्टू काढ जा, इकडे या तात्या. आम्हाला वैताग घेऊन गेला बघ.
इथं बी माझे मित्र आहेत की येणारे जाणारे.
<laughs> लय मित्र आहे. तात्या कवा इकडे आलं नाही तर, पण तात्याला हिता आल्यावर लय ओळखलं बरं का तात्या.
हा, ओळखते ती. आता आपल्या इकडचे लोक इथं मायाक्काला येतात ना बरीचशी. आणि सकाळ पकड रातपासनं गाड्यावर गाड्या चालू होती, गाड्यावर गाड्या चालू होती.
मोठ बारक्या गाड्या सकट येते त्या बघा बैलाच्या.
हा,
लय भारी गाड्या येते.
आपल्याकडे बी असते, दाखवू नका, आपल्याकडे बी असतं विसरलं.
तात्या हसते, एकदा हसायला लागलाय ती साईड सर बसत घातलाय.
आता आता पाहतो दुसरं आम्हाला फिरायचं इकडं, सगळी जत्रा फिरायची आहे.
काय काय घ्यायचं तात्या आम्हाला?
तुम्हाला आता काय घ्यायचंय?
नटा पटायचं घ्यायचं नाही, बहिणीच घेत नाही.
घ्यावं तर टिकल्या घ्यावं तर बांगड्या घ्यावं तर.
हा, बांगड्या भरावा आता, चुड्या पाटल्या घालाव्या त्या.
हा. होय होय होय.
आता भावापाशी पैसा मोबाईल धावते.
हे काय दाखवताय? <laughs>
भाऊजी लय चॅप्टर आहेत. तात्या मग करमलं का आमच्या संग येऊन तुम्हाला?
मस्त करमला बा. आणि पहिली वेळेस मी नाही का मायाक्काच्या यात्रेला आलोय बघा चिंचणीला, आणि ते बी आपल्या सरगर फॅमिलीमुळं. नाहीतर काय मला जास्त मी नाव ऐकून होतो, पण कधी आपल्या इकडे येणंच नाही ना. आपल्याकडचे माणसं बी जास्त जास्त इकडे येत नाही. ती पहिली वेळेस आलोय. आणि ठोंबरे पाहून आहे ती आपल्यासोबत, ती आपला व्हिडिओ काढते, ती पडद्याआडचे कलाकार. <laughs>
पद्यांचे कलाकार.
तिकडून सूर्य उगवलाय हो, त्यामुळे तिकडे धुरकट दिसायलंय नाही का? त्याच्यामुळे. चालतंय, ओके, पुढच्या व्हिडिओत भेटूया लवकरच. Thank you. हे बघा अशी गाड्या, मग गाड्याची अशी रांग लागलेली दिवसा रात्रीचं पण. तर मित्रांनो आपला कोंडूतात्या आता चिंचणीमध्ये आहे मायाक्काला, आणि पाठीमागे बघताय ऊस आहे. आणि इकडच्या शेतकऱ्यांना बघा काय केलंय हा, त्यांच्या ऊसाला पाणी देण्यासाठी हे 10 इंची पाईपलाईन इथं आणली आणि 10 इंची ऊसाच काढलाय बघा पाठीमागे या ऊसाला पाणी भरण्यासाठी कर्नाटकमध्ये. चला आता आम्ही परत एकदा दर्शनाला चाललोय देवीच्या सगळीच. हा एकदा दर्शन करून येत होतं म्हणजे आम्ही निरामय झालो नाही का, निघायला परत. लवकर लवकर उरका, सगळी पूजा करून घ्या आणि परत एकदा आपण देवाचं दर्शन करून येऊत आणि आपल्या गावाकडे जाऊत बघा.
थांबते खा तोंडात.
ओके चला आता भाऊजींनी काचोळी घातली आणि परत एकदा देवीच्या दर्शनाला आम्ही सगळे चाललोय.
माग सर.
मायाक्का देवीच्या मंदिराच्या बाहेर आम्ही परत एकदा पोहोचलो. बघून मनाला पण प्रसन्न वाटलं. ही बघा अशी यात्रा असते तिकडची, पूर्ण माणसं अशी भंडाऱ्यानं पिवळी जार होते ती आणि एकदम मस्त वातावरण. ही बघा अशी देवीची वेताची काठी खेळते ती. मायाक्का देवीमध्ये पण माझे लय फॅन लोक भेटले मला. तर बघा मित्रांनो, मायाक्का देवीवर किती लहान थोर भक्तांची श्रद्धा आहे आणि अशी लोक आनंदानं नाचू लागतात. आणि हे बघा लोकांचं तर मी म्हणतोय ना एक नाद असतो, लय बैल सजवलेली आणि गाड्या पण एवढ्या सुंदर प्रकारच्या सजवलेल्या, बैलांना कलर मारलेला वेगवेगळ्या प्रकारचा.